नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले Cook with Snehal Bhagyashree या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण उपवासाचा ढोकळा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. या ठिकाणी एक वाटी वरई, अर्धी वाटी साबुदाणा कढईमध्ये मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. पहा, या ठिकाणी आपला साबुदाणा आणि वरई छान भाजून झाली आहे. ती थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊयात. हा मैत्रिणींनो, आपले पीठ छान तयार झाले आहे. आता या पिठामध्येच आपण दोन ते चार चमचे दही घालणार आहोत आणि त्यामध्येच बारीक केलेली मिरची देखील घालून घेऊयात. दही पिठामध्ये छान मिक्स होण्यासाठी पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊयात. त्यानंतर ते एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता यामध्ये आपण थोडे थोडे पाणी घालून त्याचे बॅटर बनवून घेऊयात. पाणी जास्त घालायचे नाही, नाहीतर ढोकळा फुगणार नाही. पहा, या ठिकाणी आपले हे बॅटर तयार झाले आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून ते मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण एक इनोचं पॅकेट घालूयात, त्यामुळे ढोकळा छान फुगेल. आता ह्यामध्येच थोडेसे पाणी घालून हे बॅटर एकजीव करून घेऊयात. इनो टाकल्यानंतरची प्रोसेस स्पीडमध्ये करून ते लगेच एका तेल लावलेल्या पात्रामध्ये घालून आपण ते पाच ते दहा मिनिट छान उकडून घेऊयात.
या ठिकाणी ढोकळा शिजून होईपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊ. या ठिकाणी ओलं खोबरं, आलं आणि हिरवी मिरची घालून याची छान पेस्ट बनवून घेऊयात. आता यामध्ये थोडेसे पाणी घालून ही पुन्हा एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. पहा, या ठिकाणी आपली ढोकळ्यासोबत खाण्यासाठीची चटणी देखील तयार झाली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण ढोकळा किती शिजलाय हे पाहूयात. यासाठी चाकूच्या सहाय्याने तो चेक करून घेऊयात. चाकू स्वच्छ निघाला तर ढोकळा आपला शिजलेला आहे. पहा, या ठिकाणी आपला ढोकळा तयार झाला आहे. आता यावरती थोडीशी मिरची पावडर घातलेली आहे. आता चाकूने तो कट करून घेऊयात. पहा, या ठिकाणी आपला ढोकळा किती छान तयार झाला आहे. उपवास म्हटलं की असे वेगवेगळे आणि चमचमीत पदार्थ खायला असले की अगदी पोट भरून जातं. तर ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो मैत्रिणींनो, ही रेसिपी उपवासासाठी नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.